Wadali one परिक्षेत्र विद्यापीठ परिसरसह राजुरा जंगल परिसरात बिबटने चांगलाच हैदोस घातल्याचे दिसून येत आहे. काही वर्षापूर्वी राजुरा येथील पेट्रोल पंप जवळ असलेल्या परिसरात बिबटने गायीच्या वासरूची शिकार केली होती. तर तपोवन परिसरसह लगतच्या कॉलनीतील पाळीव श्वानावर सुद्धा हल्ला करून शिकार सुद्धा केली होती. आता पुन्हा तपोवन परिसरात बिबटची चांगलीच दहशत निर्माण झाली आहे. तपोवन संस्थेच्या वसाहतीत गुरुवारी रात्री बिबटने प्रवेश केला. येथे राहणारे ऋषिकेश देशपांडे यांच्या अंगणात असलेल्या पाळीव श्वानांची बिबटने शिकार केली. सकाळी याच घटनेने आता पुन्हा येथील रहिवासी भीतीचे वातावरणात सकाळी याच घटनेने येथील परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. वन विभागाने घटनेची पाहणी करून परिसरात ट्रॅप कॅमेरे लावले आहेत. वन विभागाकडे विदर्भ महारोगी सेवा मंडळ वतीने दोन हजार बावीस पासून पत्रव्यवहार करीत आहेत, मात्र दुर्लक्ष होत असल्याचे देशपांडे यांनी सांगितले आहे. आता पुन्हा ऋषिकेश देशपांडे यांच्या थेट अंगणात शिरून श्वानांची शिकार केल्याने आता पुन्हा दहशतीचे वातावरण पसरले आहे.
अ, नमस्कार, मी ऋषिकेश देशपांडे, उपसचिव, विदर्भ महारोगी सेवा मंडळ तपोवन. अ, काल आमच्या तपोवन संस्थेमध्ये, संस्थेतील क्वार्टरमध्ये बिबट्याने एका अ, कुत्र्यावर हल्ला केला. अ, माझ्या आम्ही मी ज्या क्वार्टरमध्ये राहतो त्या क्वार्टरमध्ये माझ्या क्वार्टरसमोर आमच्या घरचे बांधलेले कुत्रे रात्री रात्रीच्या सुमारास अ, बारा ते एकच्या सुमारास अ, बिबट्याने ओढून नेले आणि त्याची शिकार केली. अर्धवट शिकार ती अ, क्वार्टरच्या मागच्या बाजूला पड पडलेली असून पुन्हा तो बिबट्या केव्हाही त्या ठिकाणी येऊ शकतो. तरी वन विभागाला माझी विनंती आहे की लवकरात लवकर त्यांनी येऊन त्या बिबट्याला जेरबंद करण्याचा प्रयत्न करावा, कारण तपोवन संस्थेमध्ये अबालवृद्ध राहतात. आमच्याकडे अ, जवळपास पासष्ट आदिवासी मुलं अ, वर्ग एक ते दहाच्या राहतात. त्याचबरोबर आमच्याकडे पेशंट्स आहेत जे वृद्ध आहेत, अ, त्यांचे ऐंशी नव्वद वर्षाचे पेशंट आमच्याकडे राहतात. तरी त्या बिबट्याला लवकरात लवकर वन विभागाने येऊन पकडण्याचा प प्रयत्न करावा ही आमची विनंती आहे.